माझ्या प्रिय देशबांधवांनो, आज भारतात नारी शक्तीचं महत्त्व प्रत्येकाला पटलं आहे.
मेरे प्यारे देशवासियों, आज भारत में नारी शक्ति का लोहा हर कोई मानने लगा।
आपल्या देशातल्या स्त्रिया
बढ़ती इकोनॉमी की लाभार्थी हमारी नारी है, लेकिन बढ़ती इकोनॉमी को गति देने में भी हमारी नारी का बहुत बड़ा योगदान भी, हमारी मातृशक्ति का योगदान, हमारी स्त्री शक्ति का योगदान।
वाढत्या अर्थव्यवस्थेच्या लाभार्थी तर आहेतच, परंतु त्या अर्थव्यवस्थेला गती देण्यातही त्यांचं योगदान मोठं आहे. आपल्या मातृशक्तीचं योगदान आहे, आपल्या स्त्री शक्तीचं योगदान आहे.
स्टार्टअप से लेकर स्पेस सेक्टर तक
स्टार्टअपपासून अंतराळापर्यंत आपल्या देशाच्या कन्या प्रभावशील ठरत आहेत.
हमारी बेटियां छाई हुई है, खेल के मैदान में छाई हुई है, फौज में चमक रही है।
क्रीडांगणावर त्यांचा दबदबा आहे, सैन्यात त्या चमकत आहेत. आज अभिमानाने खांद्याला खांदा लावून स्त्रिया देशाच्या विकास यात्रेत भागीदार बनल्या आहेत.
आज गर्व के साथ नारी कंधे से कंधा मिलाकर के देश की विकास यात्रा में भागीदार हो रही। देश गर्व से भर गया जब एनडीए की विमेन कैडेट्स उनका पहला पास आउट हुआ, पूरा देश गर्व से भर गया था।
एनडीएच्या महिला छात्रांची पहिली तुकडी पास झाल्यावर देश अभिमानाने फुलून आला. पूर्ण देशात अभिमानाची भावना दाटून आली. सगळ्या टीव्ही वाहिन्यांवर त्याचाच बोलबाला होता.
सारे टीवी चैनल उसी के पीछे लगे हुए।
किती गौरवास्पद गोष्ट होती.
कितने बड़े गौरव की पल थी। सेल्फ हेल्प ग्रुप, 10 करोड़ सेल्फ हेल्प ग्रुप की बहनें क्या कमाल कर रही है।
बचत गट, बचत गटांच्या 10 कोटी भगिनी केवढी किमया करून दाखवत आहेत. नमो ड्रोन दीदी नारी शक्तीची एक नवी ओळख ठरले आहेत.
नमो ड्रोन दीदी नारी शक्ति की एक नई पहचान।
एक ताई सांगत होती की गावात आता तिला पायलटच म्हणतात.
गांव में मुझे एक बहन मिली, वो कहती मुझे अब तो गांव वाले पायलट कह करके बुलाते हैं, बड़े गर्व से कहती, ज्यादा पढ़ी लिखी नहीं, लेकिन रुतबा पैदा हुआ है।
किती अभिमानाने सांगत होती. फारशी शिकलेली नव्हती, पण तिला एक प्रतिष्ठा मिळाली आहे. मातांनो, आम्ही 3 कोटी महिलांना लखपती दीदी करण्याचा संकल्प केला.
हमने 3 करोड़ महिलाओं लखपति दीदी बनाने का संकल्प लिया था, 3 करोड़।
3 कोटी.
और मुझे आज संतोष है, तेज गति से काम कर रहे हैं।
आणि मला आनंद वाटतो की आपण यावर वेगानं काम करत आहोत.
समय से पहले 3 करोड़ का लक्ष्य पार कर लेंगे।
मुदतपूर्वीच आपण 3 कोटीचं लक्ष्य गाठू शकू.
और आज मैं खुशी से देश को बताना चाहता हूं, मेरे नारी शक्ति का सामर्थ्य देखिए, देखते ही देखते 2 करोड़ महिलाएं लखपति दीदी बन चुकी।
आज मी अत्यंत आनंदाने देशाला सांगू इच्छितो की माझ्या नारीशक्तीचं सामर्थ्य तर बघा. पाहता पाहता 2 कोटी स्त्रिया लखपती दीदी झाल्याही. आज त्या आपल्याबरोबर इथं बसल्या आहेत.
आज कुछ लखपति दीदी हमारे सामने बैठी है।
हे आहे महिलांचं सामर्थ्य. आणि मित्रांनो, मला खात्री आहे आपल्या देशाच्या विकास यात्रेत त्यांची भागीदारी वाढणार आहे.
ये है मेरे सामर्थ्य। और मेरा विश्वास है देश दोस्तों, भारत की विकास यात्रा में उनकी भागीदारी बढ़ने वाली।